ची चटणी बनवून दाखवणार आहे, कारण एकदम ताजा आणि फ्रेश कढीपत्ता आहे. पावसाळ्यात सगळ्यांच्या तब्येती बिघडतात, सगळ्यांच्या तोंडाची चव चालली जाते. तोंडाला चव येण्यासाठी चविष्ट चटणी बनवणार आहे. चला तर मग आता बागलाणची आजी या चॅनलवर आपण बघू. चला, साहित्य काय काय लागतं? कढीपत्ता, शेंगदाणे, तीळ, खोबरं, सुकं खोबरे, डाळ्या, आमचूर पावडर आणि थोडी चिंच, लसूण, मीठ आणि तिखट आणि कढीपत्ता तळायसाठी तेल. चला तर मग आता आता आपण एक एक वस्तू भाजून घेऊ. तीळ चांगले फडफडू देऊ आणि काढून. आता शेंगदाणे टाकू. शेंगदाणे आधी थोडे भाजले होते, थोडे भाजून घेते अजून. असे एकत्रच टाकायची. आता खोबरं भाजून घेऊ. लोखंडाच्या कढईत घेतलं, कारण लोखंडाच्या कढईमध्ये लोहाचं प्रमाण वस्तूमध्ये मिक्स होतं, त्याच्यामुळे लोखंडाची कढई घेतली. आणि चुलीवरची चव खूपच छान असते. गुलाबी सर भाजलं गेलं. आता मी डाळ्या भाजून घेते. डाळ्या गुलाबी सर तोपर्यंत भाजायच्या. जास्त भाजल्या तर त्या डाळ्या कडक होतात. आता थोडे रंग बदलला त्यांचा, आता मी काढून घेते. लसूण पण थोडा भाजून घेते. लसूण भाजून काढून घेते. आता आपण तेल टाकून कढीपत्ता परतून घेऊ. तेल टाकून तळूनच घ्यायचा कुरकुरीत. चटणी जास्त दिवस टिकते.
ही चटणी आरोग्यदायी चटणी, ही खाल्ली तर सगळे आजार बरे होतात. केसांसाठी चांगलं असतं, डोळ्यांसाठी चांगलं असतं. म्हणून ही चटणी भरपूर खावी सगळ्यांनी, तरुणांनी, म्हाताऱ्यांनी, सगळ्यांनी खावी. लहान मुलांना पण सँडविच बरोबर दिली तरी चालेल, अशी ही आरोग्यदायी चटणी. आपण त्याची देठं काढून घेऊ आणि परतून घेऊ. चांगला कुरकुरीत होऊ देऊ. मस्त चांगला कुरकुरीत व्हायला आला. आपण आता काढून घेऊ. आवाज होत तोपर्यंत तळून घेऊ. आता जोपर्यंत कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आवाज येत राहतो. पुन्हा कढीपत्ता टाकू. थोडा जास्त कढीपत्ता वापरते मी, कारण तो आपल्या पोटात जातो. आरोग्यदायी चटणी असते त्याच्यामुळे जास्त कढीपत्ता वापरते. आता आपण सगळा कढीपत्ता काढून घेऊ. छान कुरकुरीत तळला गेला. आता आपण ही चटणी खलबत्त्यात कुटू. मी आता खलबत्त्यात कुटणार आहे, कारण मिक्सरची चटणी तर नेहमीच खातो आपण, पण चुलीवरची आणि खलबत्त्यातली हा फरक असतो. कुटलेल्या चटणीची चव छानच लागते. आता मी कुटायला घेते. खलबत्ता छान पुसला. आता गरम गरम आपण कुटून घेऊ. कढीपत्ता एकदम छान कुरकुरीत झाला. थोडं थोडं टाकून मग कुटू.
चटणी कुटून तयार झाली. आपण आता काढून घेऊ. हे बघा, मस्त छान, जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही, अशी सुंदर चटणी झाली. चला तर सगळेजण या खायला. मुलांनो, तुम्हाला माझी चटणी आवडली का ते कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा. सगळ्यांना आवडली का सांगा. माझी पुतणी आहे, तिला खूप माझ्या हाताची चटणी आवडते. तिचं नाव आहे दर्शना. दर्शना आता खायला येईल. लवकर ये बेटा.